नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजले ते दिवस चुकून थोडासा वरी आलेले आहे. आणि इकडं मी स्वयंपाक करायला लागली. भाजीसाठी पाणी ठेवले गरम व्हायला. इथं वाटण करून घेतले भाजी करायला. काहीतरी भाजी करून घेते. इथं आता मी भाजीला फोडणी दिली. मुगाच्या डाळीची आमटी करणार आहे आज. आता ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकून घेते. मीठ टाकते आणि ताट झाकून ठेवते भाजी शिजायला. तोपर्यंत आता कणिक मळून घेते. कणिक मळून घेतली आणि आज पोरांच्या डब्याला करायच्या त्या शेंगदाण्याच्या पोळ्या. शेंगदाण्याच्या कुटामध्ये गूळ घालून चांगलं शेंगदाण्याच्या पोळ्याचं सारण तयार करून घेतलेलं आहे. चला आता करून घेते पोळ्या. पहिलेच शेंगदाण्याची पोळी टाकली तव्यात आणि एकदम मस्त फुगली पोळी. घरामध्ये भरपूर थंडी वाजते, त्यामुळे मी आता आज चपात्या बाहेर आणल्या ते करायला चुलीवर. सकाळचे जेवण झाले सगळ्यांची, घरं सगळी स्वच्छ पुसून घेतली ती. आणि आता भांडे आणले ते घासायला बाहेर, भांडे घासून घेते आता. आणि इथं चपात्या झाल्यावर कढईत साधा भात टाकले. शाळेत आले पोरं खातील म्हणलं, तूप साखर भात दूध. 10:30 वाजले त्या आणि आता माळावर आले मी कांदा उपटायला. कालच्या राहिलेल्या अर्ध्या अर्ध्या पाती आहे त्या, हे लावून घ्यायच्या आधी, परत मग तिकडं दुसऱ्या पाती धरायच्या. दुपारच्या 2 वाजले ते आल्या आल्या अर्धे पाती धरल्या होत्या, त्या अर्धे पाती लागून इकडं दुसरं पण एक एक फुल सारं लागलं. ताण लागली. पाण्याची कळशी ठेवलेली आहे खाली कारल्यापाशी, पाणी आणते जाऊन. कैलासला पण घेतले आज कांदा उपटायला. सगळ्यांनी संगच धरले ते पाते, 5 पाते धरले ते. आम्ही दोघी, आत्या, भाऊजी आणि कैलास, 5 जणांचं 5 सारं लागलं. इकडं एक सारा आहे फुल आणि 2 अर्धा अर्धा इथं. आणि इथं कैलास अर्धा सारा राहिला, ते जरा उशीर आलता आणि आमच्यापासूनच बसला होता.
चला आता पाणी घेऊन जाते वर. दुपारच्या 3 वाजले त्या आणि आता आम्ही जेवण करायला लागलोय. आज रानात जेवण करायचे ते आमटी, चपाती, भात असं आणले दुपारचं जेवण. आणि इथं कारल्यामध्ये बसूनच करायला लागलो जेवण. तरी सगळ्यांनी जेवायला. जेवणं झाली आणि आता जेवण करून परत कांदा उपटायला लागलोय. संध्याकाळच्या 5:45 वाजल्या त्या आणि कांदा सगळा उपटायचा झालाच. आणि मेन म्हणजे कांदा उपटल्यामुळं केळी चांगली मोठी दिसायला लागली, कारण केळी दंडात असल्यामुळं कांद्यात ना का केळी दिसतच नव्हती. केळी पण चांगली दिसायला लागली आता. चला आता घरी निघाले. पक्ष्यांचा बाग असा खेळ चालू आहे. बहुतेक हे पण आपल्या आपल्या घरी निघाले ते आता. चला घरी जाऊ आता. आणि तर आमच्या भाऊजींनी मगाशी बसून बसून चांगली चांगली पात काढली निवडून, कवळी कवळी. केळीला पाणी लावले इथं आता. थोडंसं ड्रिप कुठं तुटली आहे इथं, त्यामुळं दंडात पाणी जरा जास्तच साठले. चला आता दुपारचा जेवलेला आणलेला डब्बा, पाण्याची कळशी, कांद्याची पात आणलेला सगळं सामान घेऊन आता घरी जाऊ. चिमण्या लयच मस्त खेळते ते पण. संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली मी आता. आणि आज भाजी काय करावं हे खूप मोठा प्रश्न पडला आहे मला. भाजीला काहीच नाही. उद्या गुरुवार आहे, उद्या भरपूर भाजीपाला येईल, पण आज करण्यासाठी काय नाही. त्यामुळे आता मी कांद्याची आमटी म्हणजेच कांदवली करणार आहे. कांदा भरपूर चिरून घेतला आहे. इथं खलबत्त्यामध्ये कोथिंबीर आणि लसूण घेतले बारीक करून. चला आता तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते कांद्याच्या आमटीची. कढईत तेल ठेवले गरम व्हायला. आता तेलामध्ये मोहरी, थोडीशी मोहरी तडतडून देते जरा. आता जिरे, कोथिंबीर आणि लसूण घेतलं बारीक करून.
कांदा टाकते भाजायला. आता कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा आहे, त्याशिवाय ह्या भाजीला चव लागत नाही चांगली. कांदा चांगला भाजलाय आता. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते आणि आपलं काळं तिखट व्यवस्थित हलवून घेते. आता ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकायचे. हे पाणी फक्त मी खलबत्ता इसळून टाकले, अजून पाणी टाकते, एवढी भाजी काही पुरणार नाही. आणि आता मीठ टाकते आणि एक उकळी फुटली की त्याच्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट. एक 2 मिनटामध्येच हे भाजी लगेच तयार होते, कारण पहिलंच कांदा चांगला भाजलेला असतो तेलामध्ये. चपात्या करून झाल्या त्या माझ्या. आणि तर सकाळचा थोडासा भात राहिला होता शिल्लक, ते आता गरम करून घेतलं आहे फोडणी देऊन. चला आता स्वयंपाक झाला आहे, जेवण करून घ्यायचे ते. रात्रीच्या 9:30 वाजले त्या. आमच्या सगळ्यांची जेवणं झाली, भांडी घासून ठेवली ती. आणि असा गेला आजचा दिवस. आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.